हाय हॅलो, मी मनीषा. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आताच फ्रेश वगैरे झाले, त्यानंतर मस्तपैकी माझे ब्लाऊज शिवायला टाकले होते, ते सकाळी सकाळी घेऊन आली आहे, कारण की आज खूप काम आहे माझ्या मागं, त्यामुळं मग एकेकावरती मी, कारण की मला उद्या जायचं आहे त्यासाठी. तर आता मस्तपैकी मला ब्लाऊज घेऊन येईपर्यंत मम्मीने कपडे वगैरे धुवून घेतले. आमचा स्वयंपाक तर सकाळीच झाला होता, कारण की सचिन लवकर जातो, त्यामुळं आज मम्मीने आज आळूच्या वड्या बनवल्या आहे. तर आता मम्मी कोडू लाडूचं भाजतीये, कारण की रव्याचे रा लाडू कोणी खात नाही शक्यतो आमच्या घरी, त्यामुळं मम्मीला लाडू बनवायचे. तर मम्मी गहू भाजून पप्पांकडे दळायला देते मस्तपैकी. तर चला आता मी पटकन आवरून घेते, कारण की मला जोडवे आणायला जायचं आहे. मी काल जोडवे बनवायला टाकले. तर चला, इथं मम्मीने मेथी घेतली लाडूमध्ये टाकण्यासाठी आणि गहू घेतले भाजून. तर मस्तपैकी आणि खारका मधलं बी काढायचं काम चाललंय आमचं. तर चला आता मस्त बी काढून. मित्रांनो, मी आत्ता बसले पाठीमागं निवांत येऊन, कारण की आम्ही जोड्या आणायला गेलो होतो आत्ता, कारण की मी सोनार काकांना कॉल केला होता, तर म्हटलं आले का म्हटलं तुम्ही, कारण शनिवारी येतीच नाही, पण ते काल आम्हाला बोलले होते का मी तुमच्या कामासाठी येईलच. मग ते आले, मग जोड्या वगैरे बनवून आणले. पप्पा गेले लाडूचं दळून आणण्यासाठी, तर आम्हाला लाडू बनवायचे. मम्मीने गुळ किस्ती आहे, तर तिला मम्मीने मला येईपर्यंत दहा बारा लाडू बांधले होते. त्यानंतर मग दोघींनी मिळून एवढे आम्ही लाडू बांधून घेतले. बघा एवढे झाले मस्तपैकी. आता छोटे छोटेच बांधले, कारण मोठे पण जास्त खपत नाही त्यासाठी. मला झोप लागली होती, पप्पा आले. पप्पा म्हणे चाल म्हणे लाडू बांधायचे, आणि मम्मीला म्हटले होते की पप्पा आलं मला उठव, मी तुला बांधू लागल. मम्मीने सगळं रेडी वगैरे केलं. मम्मीने दहा बारा बांधले होते. मग गेले मम्मीला बांधू लागले. आता सर्व लाडू वगैरे बांधून झाले. म्हटलं मला आळस येऊ राहिला, कारण मला दुपारी झोपलं का तुम्ही किती संध्याकाळपर्यंत झोपायला लागलं तरी झोपायला इतका आळस येतो. तर म्हटलं चालली झोपायला, तेवढं तू भरून ठेव म्हटलं थोड्या वेळाने. तर चला आता परत झोपून घेते. चला मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली आहे. आणि आमची हंबा चारा खाती इथं. आजच्या दिवसच पप्पांचा मोबाईलचं चार्जिंग होत नाही आहे, त्याच्यामुळं पप्पा चालले गावात मोबाईल नीट करायला. आणि अशी आमची हंबा गावात खाती. हंबा हंबा.
सकाळी आता या ह्याच्या टायमाला कोणी काय इथं चालू ठेवीत का? काय बोलती मम्मी, काय खरं या मम्मी. तर चला मस्त बाई. हा दहा अकरा वाजता एवढं लवकर काय? मला तरी पाचला म्हणलं तरी पाचला जाईल. तर बघा आज इथलं वातावरण, आजच्याच दिवस आहे. उद्या दुपारपासून उद्या बॅग भरा आणि निघा सोनगाव. तर चला मला मामींचा फोन आलाय, तर चला आता मी मामींना फोन करते, काय म्हणत होत्या. मस्त लवकर या.
हा नाही का?
मर्दे कोण खात त्या भेंड्या, काटे टोचल्या
हा त्याला काय काटे आहे का? चोपडे भेंड्या आहे त्या.
काटाळ्या भेंड्यांचे मित्रांनो काटे टोचत नाही का सांगा बरं. मम्मी म्हणती चोपडे, मला नाही खायच्या, नको आणू.
खायचं तर खायचं, नको पण पण
मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
घेते थोडी थोडी थोडी.
भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
उद्या मानावर.